पालकमंत्री मुश्रीफ तुमच्याकडून कोल्हापुरातील रस्ते होणार नाहीत. खड्ड्यातून प्रवास करून नागरिकांच्या हाडाची चाळण झाली. आता रस्ते नको, तुम्ही हाडांचे दवाखाने सुरू करा. मुश्रीफ तुम्ही कोल्हापूरला फसवण्याचं काम करताय, अशी बोचरी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख उपनेते संजय पवार यांनी केली. शिवा बाजार रोड इथं रस्त्यावर शेकडो मोठे खड्डे पडले असून इथं प्रशासनातील गेली दीड ते दोन वर्ष एक सुद्धा अधिकाऱ्यानं लक्ष दिलं नाही. याच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
अधिकाऱ्यांचा, अरे निधी पावणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांचा, अरे रस्ते.
यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख संजय पवार म्हणाले,
या खड्ड्यात बसलोय, रस्ता इथं नाहीच आहे, नुसतेच खड्डे आहेत आणि हा रहदारीचा रस्ता आहे, रिंग रोड म्हणतात इथं. कोल्हापूरच्या नावाने लोक बोंबलतायतच. आज आम्ही सुद्धा बोंब मारायचं काम एवढ्यानी करतोय की पूर्वी दोन पालकमंत्री आमच्या जिल्ह्याला होते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, दोन पालकमंत्री का? एक खरे पालकमंत्री होते आणि एक तोत्या पालकमंत्री होता. आम्हाला वाटलं खरोखर कोट्यवधी रुपयाला तरी कोल्हापूरचं सुफलाम सफलम होणार, रस्ते चकचकीत होणार, रस्ते कचऱ्याचा प्रश्न सुटणार, दवाखान्याचा प्रश्न सुटणार, पाणी भरपूर येणार असं वाटलं आम्हाला. त्या दोघांनी काही केलं नाही, खऱ्या पालकमंत्र्यांनी पण केलं नाही आणि तोत्या पालकमंत्र्यांनी पण काही केलं नाही. दुसरे पालकमंत्री आले, आम्हाला वाटलं आता मुश्रीफ साहेब आलेत, खरोखर आता कोल्हापुरात काम दर्जेदार होणार, रस्ते मिळणार. शंभर कोटीचं काम केलं, मोठा गाजावाजा केला, शुभारंभ केला. कुठं आहे? दोन महिन्यापूर्वी नुसता शुभारंभ झाला. आज आम्ही अशी मागणी करतोय, मुश्रीफ साहेब तुम्ही सत्यप्रती कोल्हापूरला सांगा, तुम्ही पालकमंत्री आहात, तुमचे आमचे प्रमुख आहात, तुम्ही आमचे प्रमुख आहात. आज आम्ही खड्ड्यात बसलो इथं, दोन वर्ष या खड्ड्या ह्या रस्त्यावर डांबर पडलेले नाही आहे, लोकांचे हाल होत आहेत. ह्या रस्त्यावर साधारण पाच माणसं दगावलेले आहेत आणि शेकडो माणसांची हाडं तुटलेली आहेत. मुश्रीफ साहेब तुम्हाला प्रार्थना, माझी विनंती आहे, तुमच्या आम्हाला रस्ते बस आता. आता प्रत्येक ठिकाणी कोल्हापुरात तुम्ही आरोग्यमंत्री आहात, हाडांची दवाखाने सुरू करा. तुमच्याकडनं रस्ते होणार नाहीत, पाण्या प्रश्न सुटणार नाही, कचऱ्या प्रश्न सुटणार नाही. तुम्ही निव्वळ कोल्हापूरकरांना फसवण्याचं पाप करताय तुम्ही.
यावेळी नगर अभियंता हर्षजित घाडगे यांना शिवसैनिकांनी धारेवर धरलं. लवकरात लवकर कोल्हापुरातील रस्त्यांची कामे सुरू करा, अन्यथा पुढील आठवड्यात महानगरपालिकेच्या दारात प्रशासनाला जाग आणण्यासाठी ढोल वाजवण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. यावेळी सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख रविकिरण इंगवले, सुनील मोदी, उपजिल्हा प्रमुख अवधूत साळुके, रणधीर पाटील, अमित पाटील, अनिकेत ठोंबरे, अनिकेत मोरे, आरती गोंदकर, स्मिता सावंत, आशा कदम, विनोद खोत, संगीता मुळीक, अश्विनी राऊत, सुमन पाटील, निलिमा बाणेदार, रुपाली घोरपडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.